कर्जमाफीवर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की कर्जमाफी दिल्याने बँकेचाच जास्त फायदा होतो शेतकऱ्यांपेक्षा. आता याचा जर सखोल अभ्यास केला तर त्याचा अर्थ काय निघतो आणि जी समिती गठन केलेली आहे परदेशी सरांच्या नेतृत्वाखाली, त्याच्या कमिटीचा उद्देश आहे की केवळ कर्जमाफी करून भागणार नाही, तर शेतकऱ्याला या कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढणं आहे. मग ते कर्ज बँकेचं असेल किंवा खाजगी किंवा सावकारी कर्ज असेल आणि वेगवेगळ्या समस्या ज्या शेतकऱ्याला आज शेताच्या उद्भवतात, त्यामुळं तो कर्जबाजारी होतोय आणि या विळख्यात अडकत राहतोय. आता याचाच काय तो अभ्यास समिती करणार आहे. तर मी थोडंसं लक्ष वेधू इच्छितो, या समितीमध्ये अपेक्षा अशी आहे की जे खाजगी कर्ज किंवा सावकारी कर्ज शेतकरी घेतात ह्याचं प्रमाण बँकेच्या कर्जापेक्षा जास्त आहे. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की खाजगी कर्जाकडे शेतकऱ्याचा कल का जातोय, त्याचे काय काय फायदे असणार आहेत, त्यासोबतच या खाजगी कर्जाचे किंवा सावकारी कर्जाचे तोटे काय काय आहेत त्याच्यावरती लक्ष टाकू आणि शेवटी यासाठी काय पर्याय काढता येतो का आणि परदेशी सरांच्या कमिटीमध्ये समितीमध्ये जर यासाठी काही पर्याय निघत असेल तर नक्कीच शेतकऱ्याला त्या कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडण्यामध्ये मदत होऊ शकते. त्यामुळं माहिती शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या त्या शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा जो कुणी सावकारी किंवा खाजगी कर्ज घेऊ पाहतोय किंवा त्यांनी घेतलेला असेल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्र हो, आजही ग्रामीण भागात कर्ज म्हटलं तर बँकेच्या अगोदर शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर किंवा मनात विचार येतो हे गावातील सावकार किंवा खाजगी लेनदार. आता त्याचे बरेच सारे कारणं आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे काय, तर शेतकऱ्याला कागदपत्र कमी लागतात किंवा काही ठिकाणी लागतच नाहीयेत. कारण बँकेत जर पाहायला गेलं तर तुम्हाला बरेच सारे कागदपत्र द्यायला लागतात, परंतु खाजगी कर्जामध्ये तसं नाहीये. जर तुमची रक्कम कमी असेल लाख दोन लाख रुपये, तर तुम्हाला एक शंभर रुपयाचा बॉन्डवरती एक करार केला जातो. आणि जर का तुमची रक्कम मोठी असते, जास्त असते, म्हणजे दहा एक लाख रुपये असतील, पंधरा लाख रुपये असतील, तर अशा केसमध्ये तुमची जमीन नावावर करून घेतली जाते. म्हणजे मोठी रक्कम असेल तर तुमची जी जमीन आहे ती ती सावकार किंवा खाजगी लेनदारच्या नावावरती तुम्ही करून देता. त्याच्यानंतर दुसरा फायदा हा आहे की त्याच्यामध्ये तुमचं सिबिल वगैरे तपासलं जात नाहीये, जे बँका करतात, आणि त्यामुळेही तुमचा कल हा खाजगी लेनदारकडे जास्त असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आणि फायद्याची शेतकऱ्यांचा म्हणजे मागल तितकं, म्हणजे लागल तितकं, म्हणजे समजा तुम्हाला कुठलं कार्य आहे, लग्न कार्य घरी आहे आणि तुम्हाला एक दहा लाखाची गरज आहे, तर तुम्हाला सावकाराकडनं दहा लाखाला दहा लाखच मिळतील. तो बँकेत तसं नाहीये. बँकेत गेलात तर तुमच्या जमिनीच्या प्रमाणात तुम्हाला कर्ज मिळणार आहे. तुमची गरज दहा लाखाची असेल, तुमच्याकडे दोन हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला तीन लाख रुपयेच मिळतील. मग बाकीचं ते त्यांच्या बँकेचं तुमचं काही घेणं देणं नाही. मग बाकीच्या गोष्टीसाठी तुम्हाला परत हातपाय मारायला लागतात. त्यामुळं शेतकऱ्याचा कल हा खाजगी लेनदार किंवा देणदारांकडे असतो. आता ग्रामीण भागातला शेतकरी अंगठा बहादर आहे, त्यामुळं त्याच्या मनात जी बँका किंवा त्याच्यात वित्तीय संस्था आहेत त्याच्याबद्दलची जी भीती आहे, त्याच्यामुळं तो त्याकडे न जाता सावकाराकडे जाऊन कर्ज मागण्यासाठी प्रारब्ध किंवा प्रवृत्त होत असताना दिसतोय. आता याचे फायदे तर पाहिले आपण, तोटे काय काय आहेत ते पाहू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी जे व्याज लावण्यात येत आहे, जे व्याज बँका लावतायत कृषी कर्जावरती सात टक्के आणि जर तुम्ही वेळेत फेडतफेड केली तर तीन टक्के वापस, म्हणजे चार टक्क्यात तुम्हाला कर्ज मिळते वर्षभरासाठी.
सावकारी कर्ज किंवा खाजगी कर्ज हे चार टक्क्यापेक्षा जास्तच आहे. आज जे मार्केटमध्ये रेट चालू आहे ते पाच टक्के, सहा टक्के, सात टक्के आहे आणि हे वर्षाला नसून महिन्याला तितकं व्याज तुम्हाला भरावं लागतंय. म्हणजेच काय, तर तुम्ही एक लाख रुपये घेतले तर महिन्याला तुम्हाला पाच हजार रुपये पाच टक्क्यानं आणि जर वर्षभर नाही फेडला तर तुम्हाला ते एक लाख पन्नास हजार रुपये वर्षानंतर तुम्हाला फेडायचे आहेत. म्हणजे एक लाखाला पन्नास हजार रुपये तुम्हाला व्याज हे भरावंच लागणार आहे. त्यासोबतच त्याचं चक्री व्याज. आता तोट्याच्या बाबतीत चक्री व्याज असा आहे की जर का तुम्ही विहित मुदतीत म्हणजे तुम्ही वर्षभरात पैसे फेडतो असं सांगितलं होतं आणि तसं नाही केलं तर तुमचं जे काही व्याज झालेलं आहे एक लाखाला वर्षभरात पाच टक्क्यानं पन्नास हजार व्याज झालं तर जी टोटल अमाऊंट आहे म्हणजे एक लाख पन्नास हजार ही परत पन्नास हजार हे मुद्दलीमध्ये जातं आणि तुम्हाला दुसऱ्या वर्षी एक लाख पन्नास हजारावरती व्याज हे सुरू झालेलं जातं. त्यामुळे चक्री व्याज एक घातक गोष्ट आहे. तिसरी घाण तिसरी घातक गोष्ट म्हणजे काय की जर तुमची व्याजाची रक्कम जास्त असेल तर तुम्हाला जमीन गहाण ठेवावी लागते. आता बऱ्याच केसमध्ये जमिनी गहाण ठेवण्याचा प्रकार आहे आणि जर तुम्ही रक्कम मोठी असेल आणि ती वर्ष दोन वर्ष नाही फेडली, म्हणजे तीस लाखाची जमीन आहे तुमची, दहा लाख रुपये तुम्ही घेतलेत, एक वर्ष नाही फेडलं त्याचे पंधरा लाख झाले, दुसऱ्या वर्षी नाही फेडले त्याचे वीस लाख झाले, तर तुम्ही सावकाराला जमीन देऊ टाकतात, कारण वीस लाख तुमच्याकडे नसतात. आपण विचार करतो की वीस दहा लाखाचाच फरक चाललाय, परंतु तुम्ही ॲक्च्युअलमध्ये दहा लाखामध्येच ती तीस लाखाच्या जमिनीचा सौदा केलेला असतो. त्याच्यानंतर सरकारचा हस्तक्षेप नसतो. आता यामध्ये बऱ्यापैकी सरकारचा हस्तक्षेप करता येत नाही, जसं बँकामध्ये कर्जमाफी वगैरे केली जाते जर तुम्ही थकीत खूप वर्षापासून असाल तर, परंतु यामध्ये सरकारचा हस्तक्षेप नसतो. आता याला पर्याय काय आहे, तर याला पर्याय दोन्ही प्रकारे आहेत. एक तर शेतकऱ्यांनी काय काय केलं पाहिजे आणि सावकारांनी किंवा खाजगी लेनदारांच्याकडे पर्याय काय. शेतकऱ्याला विचार केला पाहिजे की सगळ्यात अगोदर जर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर तुम्ही बँकेकडे घ्या किंवा वित्तीय संस्थेकडनं घ्या. ते नसेल आणि जर खाजगीच कर्ज करणं घेत असाल तर तुम्हाला लागेल तितकीच रक्कम घ्या किंवा तुम्हाला जी रक्कम तुम्हाला फेडता येईल तितकीच रक्कम घ्या आणि जेणेकरून तुम्हाला ती वेळेत फेडता येईल. घेतलेली रक्कम ही तुम्ही त्या पैशातनं पैसा बनवता येत असेल तरच वापरा व इतर कुठल्या कार्यात वापरला तर तुम्हाला शेतीच्या उत्पन्नावरती निर्भर राहून जमणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला लागणारा व्याजदर. व्याजदराच्या बाबतीतही तुम्ही सतर्क असणं गरजेचं आहे. कमी व्याजदर असेल तर तुम्हाला ते परतफेड करायला सोपं जाईल. आता सावकारांसाठी महत्त्वाचं काय आहे की जे कोणी परवानाधारक सावकार आहेत तेच नियमाचं पालन करतील. त्यामुळं परवानाधारक सावकार असतील तर तुम्ही त्यांच्याकडनंच घ्या आणि सावकारांनाही हीच नियमावली आहे की तुम्ही परवाना काढून घ्या. कारण परवाना काढल्यानंतर होतं काय की तुम्ही जी काही नियमावली आहे म्हणजे जी काही व्याजदर आहे ते व्याजदराला आळा बसतो आणि शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होतो. तर ही होती माहिती शेतकरी का खाजगी आणि सावकाराकडनंच कर्ज घेतोय आणि बँकेकडनं घेत नाहीये. त्यामुळे सरकार शेतकऱ्याच्या गळ्याला जी फास आहे ती बँकेपेक्षा जास्त खाजगी कर्जदाराची जास्त दिसते. आशा करतो की येणाऱ्या काळामध्ये जी की कमिटी गठीत केलेली आहे आणि त्या गठीत केलेल्या समितीमध्ये यावरती काही तोडगा निघेल आणि शेतकऱ्याला या कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढता येईल. तुम्हाला काय वाटतं, काय काय कारणं आणखीन असू शकतात कर्ज माग कर्जाच्या विळख्यात शेतकऱ्याला अडकायचे आणि यासाठी यातनं बाहेर काढण्यासाठी तुम्ही काय पर्याय करू सुचवू इच्छिता व सरकारने काय पर्याय केला पाहिजे? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.